पण यानंतर आपल्याला परत मनुष्याचा जन्म मिळतो का नाही हे मात्र नागेश्वर महाराजांना माहीत नाही, लक्षात घ्या. एक मात्र मला शांतिगिरी बाबांनी सांगितलं माझ्या कानामध्ये, म्हणे तू सर्वांना हेच सांग, आता मनुष्याचा जन्म मिळतो का नाही माहीत नाही, पण तुम्ही सगळे मरणार हे मात्र 100% सत्य आहे. मग मरणार तर 100%, मग काहीतरी करून आपल्याला मरायचं, लक्षात घ्या. काय करायचं मोठ्याने सांगा, कारण काहीतरी करून आपल्याला मरायचं आहे. मरावे पण कीर्तिरूपी उरावे, लक्षात घ्या. आणि म्हणून भाविकांनो, ज्या ज्या आई वडिलांना असं वाटत असेल का भविष्यामध्ये माझ्या मुलांना शेवटच्या श्वासापर्यंत माझं पायावरती डोकं टेकून शेवटपर्यंत माझ्या मुलाने माझं दर्शन घेतलं पाहिजे, असं ज्या आई बापाला वाटत असेल तर त्या आई बापाने आपल्या मुलांना संस्कार द्या, त्यांना अनुष्ठानाला बसवा. दुसरा मुद्दा, ज्या आई वडिलांना असं वाटत असेल का माझा मुलगा शेवटच्या श्वासापर्यंत निर्व्यसनी राहिला पाहिजे, तो दारू नाही प्याला पाहिजे, गुटखा नाही खाल्ला पाहिजे, तंबाखूची पुडी नाही खाल्ली पाहिजे, सिगरेट नाही ओढलं पाहिजे, असं ज्यांना वाटत असेल त्या आई बापाला त्यांनी आपल्या मुलांना संस्कार द्या.